माणगाव तालुक्यातील प्रतिष्ठेची समजली जाणारी निजामपूर ग्रामपंचायतीचा निकाल आज जाहीर झाला असून यामध्ये सगळ्यांनाच बाजूला सारत राष्ट्रवादीने आपली सत्ता प्रस्थापित केली आहे. माणगाव तालुक्यातील प्रतिष्ठेची असलेली निजामपूर ग्रामपंचायत निवडणुकीत निजामपूर विकास आघाडी सरपंच पदाचे उमेदवार राजाभाऊ रणपिसे 453 मतांनी विजयी झाले असून त्यांनी बहुजन विकास आघाडीचे उमेदवार दत्तूशेठ पवार यांचा पराभव केला. राजाभाऊंच्या विजयानंतर कार्यकर्त्यांनी निजामपूर विभागात मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करत मिरवणूक काढण्यात आली. या विजयाचा फायदा येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत सुनील तटकरे यांना होईल अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी निजामपूर विभाग अध्यक्ष बाबूशेठ खांडविलकर यांनी केले. तर हुकुमशाही व सूडबुद्धीच्या राजकारणाविरुद्ध आम्ही एकत्र आलो आणि जिंकलो असे मत मनसे जिल्हा अध्यक्ष देवेंद्र गायकवाड यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना व्यक्त केले. निजामपूर ग्रामपंचायत निवडणुकीत निजामपूर विकास आघाडीला 11 सदस्य तर बहुजन विकास आघाडी 4 सदस्य निवडून आले. 24 तास महाराष्ट्र फास्टसाठी अजेश नाडकर, माणगाव.
तुम्ही सर्व मतदारांनी मताद्वारे त्यांचा नायनाट केला. हा विजय मोल्यातील मतदारांचा आहे, हे मी कधीही विसरणार नाही. आणि तुम्ही मला भरघोस मताने निवडून दिल्याबद्दल तुमचा मी अनंत ऋणी आहे. चार उमेदवार
आम्ही प्रचारामध्ये सुद्धा हाच मुद्दा ठेवला होता की ही निवडणूक म्हणजे लोकसभेची नांदी आहे आणि ज्या साहेबांनी विकासाची गंगा निजामपूर विभागामध्ये आणली त्या साहेबांसाठी हा विजय फार महत्त्वाचा होता आणि तो विजय जनतेने आम्हाला दिलेला आहे.
सर्वप्रथम मी सगळ्यांचा आभार मानतो, जनतेचा आभार मानतो. सर्वप्रथम अशी गोष्ट आहे की एका विचाराने आम्ही एकत्र आलेले आहोत. पक्ष जरी आमचे वेगळे असले तरी आम्ही एका विचाराने एकत्र आलेले आहोत, कारण सूडबुद्धीच्या राजकारणाला आम्ही हाणून पाडायचं ठरवलं होतं, म्हणून आम्ही राजाभाऊंना एका मताने सगळ्यांना आम्ही एक मताने सगळे पक्ष एकत्र होऊन निवडून दिलेले आहेत आणि हा आमचा विजय आम्हाला मान्य आहे.
धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा विजय आहे. या बलाढ्य पैसेवाल्याच्या विरोधात जनतेने मला कबूल दिला. त्या जनतेचं, मुस्लिम बांधवांचं मी अत्यंत ऋणी आहे. आणि एक 2 कोटी 5 कोटी खर्च करून सर्वसामान्य व दडपणशाही आणणाऱ्या एक बलाढ्य शक्तीचा गरीब जनतेने नायनाट केला, याचा मला आनंद वाटतो.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.